Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, मी डॉक्टर मोईज मन्नान हक, विभाग प्रमुख, जनसंवाद विभाग, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, नागपूर. आमच्या विभागात पत्रकार आणि जनसंवाद आणि पत्रकारिता क्षेत्रात काम करणारे अनेक अ, व्यावसायिक, प्रोफेशनल्स आम्ही तयार करत असतो आणि त्याच्यातले एक आहे अ, श्री सतीश तुळसकर, जे आमचे विद्यार्थी आहेत आणि आम्हाला अत्यंत आनंद आहे, आनंदाची गोष्ट आहे आणि अभिमान पण आहे की सतीश यांनी एक अ, नवीन अ, चॅनल, अ, बातमी देणारी चॅनल अ, स्थापित केलेली आहे, ज्याचे नाव आहे विदर्भ आवाज. मित्रांनो, विदर्भ अ, जो क्षेत्र आहे, अनेक वेळा त्या आपण म्हणतो की मागासलेला भाग आहे. इथल्या लोकांची अनेक समस्या आहेत, मग ते कृषीबद्दल असो, आरोग्याबद्दल असो, पर्यावरणाबद्दल असो किंवा शिक्षणबद्दल असो. काही वंचित अ, गट आहेत अ, ज्यांची आवाज अ, शासनकर्ते यांच्यापर्यंत पोचत नाही. अनेक यशस्वी अ, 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 कृषी अ, शेतकरी आहेत ज्यांनी अ, परिस्थितींवर मात देऊन काही नवीन केलं आहे, ज्यांच्यापासून प्रेरणा घेण्यासारखी असते. अनेक तरुण आहेत ज्यांनी, आपण बेरोजगारी म्हणतो, पण ज्यांनी स्टार्टअप वगैरे करून, आणि त्याच्यातला सतीश पण एक आहे की ज्यांनी ऑन्टरप्रिनरल ज्याला म्हणतो आपण स्पिरिट दाखवून स्वतःच्या काहीतरी करायचं, नोकरी मागायला जायचं नाही पण नोकरी द्यायचं. तर हे सगळे असे प्रकारचे जे यशोगाथा आहेत ते लोकांसमोर आणणे गरजेचे आहे. आणि अ, मला असं सांगण्यात आलं की हे सगळं काही जे इतर अ, कडे पाहायला मिळत नाही अ, लोकांना, ते अ, ही जी चॅनल आहे विदर्भ आवाज अ, ही देण्याचे प्रयत्न करणार आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. तर मी अ, सतीश तुळसकर सर, जे संपादक आहे या चॅनलचे, आणि त्यांची टीम यांना माझ्याकडून अ, अनंत शुभेच्छा आणि all the best for the future.